युवकांना संदेश देण्यासाठी मी काय एवढा मोठा नाही, पण मी तुम्हाला एकच सांगतो, ह्या देशामध्ये, ह्या राज्यामध्ये प्रत्येक तो युवक जो एक चॅलेंज फेस करतोय, जो काही आव्हानं फेस करतोय, जो रोज दैनंदिन जीवनामध्ये संघर्ष करतोय, त्या प्रत्येक जीवना त्या प्रत्येक युवकाचा आदर्श म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फक्त फोटो लावून, पुतळे लावून, पुतळा हार घालून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजल्या जाणार नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं कार्य आणि त्यांच्या जीवनामधून त्यांनी जो आपल्याला संदेश दिलेला आहे, जर हा संदेश प्रत्येकाने आपल्या मनात घेतला, अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फक्त डोक्यावरती न घेता, डोक्यावरती तर घेतलंच पाहिजे, ते परमपूज्य आहेतच, परंतु डोक्यामध्ये ज्या दिवशी प्रत्येक युवक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घेईल त्या दिवशी ह्या महाराष्ट्रातील प्रत्येक युवक जग जिंकल्याशिवाय राहणार नाही. हा एकमेव संदेश माझा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संपूर्ण युवकांना आहे. jaybhim, जय भारत.